तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. आणि आता खूप दिवसांनी आम्ही गेम खेळतोय. कुठला गेम खेळतोय जनू?
पोलीस पोलीस.
चोर पोलीस.
चोर पोलीस.
हे बघा, आम्ही या चिठ्ठ्या बनवलेल्या आहे. आणि आमच्यामध्ये खेळामध्ये कोण कोण आहे? कोण कोण आहे?
आजी.
आजी.
मी आजी.
बाबा.
ध्रुविका आणि बाबा.
मी आजी आहे.
आजी.
हा.
बाबा.
Dhruvika.
Dhruvika मी आहे.
बाबा.
<laughs> मी आहे, ध्रुविका आहे आणि आजी आहे.
ये.
आता ही चिठ्ठ्या उडवतो हा. चला चला, रेडी. आता बघा, आम्ही आता ना ही चिठ्ठ्या उडवतोय चोर पोलीसच्या. आणि आजीकडे चिठ्ठ्या आहेत. आणि आता आजी आमच्यावर सहभागी झाले.
उठ, खाटी खाटी.
पहिलं मी आणि ध्रुविका खेळत होतो. आणि आजी चला उडवा.
हा.
तर आपण एक चिठ्ठी घेऊया. तर बघूया आपल्याला काय मिळाले. या दोघी जणी काय करतात?
बोलायचं नाही.
मला पोलीस मिळालं.
अरे ध्रुविका पोलीस झाली. मग आता तू चोराला शोध. याला काय आलंय बघा, याला काय आलंय?
इन्स्पेक्टर साहेब.
चोर चोर.
चोर.
हे मी नाही चोर आहे बाबा. दाखवा तुमचं काय काय.
दाखवा. ये चोर दाखवा दे.
<laughs> अरे मला पकडलं. तर कसं वाटलं आमचा गेम बघून? तुम्ही पण खेळला असत्या लहानपणी. आणि आता आपल्या मुलांना पण शिकवताय काय? असंच मुलांना काय काहीतरी शिकवायला पाहिजे ना, है ना बाबू? कसं वाटलं चोर पोलीस खेळून?
हा, मस्त.
मजा आली? तू जास्त काय बनली, चोर की पोलीस?
थोडस चवली आणि जास्त पोळी आणि जास्त इन्स्पेक्टर.
हवालदार.
हा, हो ना.
होय ना? तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला? छोटासा आहे पण कसा वाटला? आई कसा वाटलं? बरं वाटलं?
बरं. हा.
तर चला, हां, आम्ही गेम खेळतो. हां, तुम्ही पण खेळा. Okay, bye.
चला.